महाराष्ट्राची कला, गणपती बाप्पाचा फेटा. नमस्कार मित्रांनो, साई फेटा अँड इव्हेंट मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, गणपती बाप्पाला स्पेशल साई ॲडजस्टेबल फेटा हा आपण या ठिकाणी दाखवला आहे. मित्रांनो पहा, तुम्हाला या ठिकाणी होलसेल भावामध्ये तुम्हाला गणपती बाप्पाचे फेटे भेटणार आहेत. मित्रांनो, इथून आपण लावलेले आहेत पैठणी फेटे, नऊवार फेटे, वेल्वेट फेटे आणि खणाचे फेटे. मित्रांनो, खूप सारे डिझाईन व्हरायटी आपल्याकडे या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं आहे गणपती बाप्पाला फेटा कसा बांधायचा आहे, माझ्याकडून येणारा फेटा तुम्हाला कसा येणार आहे हे सुद्धा मी दाखवलंय. आपल्याकडे वेल्वेटचे 4 कलर आहेत. मित्रांनो पाहू शकता, तुम्हाला जो पाहिजे तो मला ऑर्डर करू शकता. पैठणीमध्ये आपल्याकडे 4 कलर आहेत. तुम्हाला पाहिजे तसे फेटे आपल्याकडे होलसेल भावात मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही हे पाहू शकताय, माल रेडी आहे. तुम्हाला होलसेलमध्ये हे सगळे फेटे भेटणार आहे. हे सर्व फेटे तुम्हाला होलसेल भावात मिळणार आहे. मित्रांनो पहा, तुम्ही डझन भर घ्या, तुम्ही सिंगल पीस घ्या, तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला खणामध्ये सुद्धा तुम्हाला 12-12 पीस भेटणार आहेत. तुम्ही सिंगल पीस मागितला तरी तुम्हाला भेटणार आहेत. मित्रांनो, हे तर तुम्ही पाहू शकता, खूप सारे फेटे आपल्याकडे तयार आहेत. खूप स्टॉक आपल्याकडे तयार आहेत. वेल्वेट मधले पण आहेत, तुम्ही पाहू शकता. खूप सारे पैठणी आहे, नऊवारचे फेटे आहेत. मित्रांनो, हे खूप सारे फेटे आपण होलसेल भावात देणार आहेत. खाली माझा नंबर दिलाय, माझ्या नंबरवर तुम्हाला पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि ऑर्डर बुक करायची. मित्रांनो, हे सर्व फेटे तुम्हाला होलसेल भावामध्ये मिळणार आहे. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला हे फेटे खूप सुंदर आणि छान दिसत आहे. तुम्ही माझ्याकडं एक एक डझन करून तुम्ही फेटे घेऊ शकता, तुम्ही सिंगल पीस घेऊ शकता. असे आपण प्रत्येक डिझाईनचे खणाचे आहेत, नऊवारचे आहेत, पैठणीचे आहेत, वेल्वेटचे आहेत. तुम्हाला जो फेटा पाहिजे त्याचा मला स्क्रीनशॉट पाठवा. माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण व्हिडिओ अपलोड केलाय, पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओमध्ये तुम्हाला जो जो फेटा आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारा. तुमच्यापर्यंत आम्ही कुरिअरच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत फेटा कसा पोहोचेल, लवकरात लवकर कसा पोहोचेल याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. माझा खाली नंबर दिलाय 9890022591 हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मला फक्त बुकिंग करायची आहे आणि तुम्हाला तुमच्या आवडता फेटा तुम्ही गणपती बाप्पासाठी ऑर्डर करायचा आहे. मित्रांनो, खूप सारे फेटे आपण या ठिकाणी दाखवलेत. तुम्ही मागच्या वर्षी जे फेटे पाहिले होते त्यापेक्षा आपण खूप साऱ्या व्हरायटी या ठिकाणी बनवलेल्या आहेत. मित्रांनो, सिंगल पीस पण भेटणार आहेत, क्वांटिटीमध्ये पण भेटणार आहेत. हे आपल्याकडे होलसेल भावात मिळणार आहे. मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही बुकिंग करा आणि आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला फेटा मागून घ्या.
हा आता गणपती बाप्पाला आपण फेटा बांधलाय, तो वारकरी पगडी आहे. हे मी लास्ट व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवलंय. वारकरी पगडी सुद्धा होलसेल भावात तुम्हाला डझन डझन भर भेटू शकते. मित्रांनो, तुम्हाला हा आवडला याचा स्क्रीनशॉट मारा आणि मला तुम्ही पाठवा. त्याच्यानंतर वेल्वेटचे फेटे आहेत. वेल्वेटमध्ये 4 कलर आहेत. याला ब्राऊच माळ तुरा लावायची राहिलेली आहे. हे सगळे क्वांटिटीमध्ये तुम्हाला भेटणार आहेत. याच्यात 4 कलर आहेत. याच्यात तुम्हाला जो आवडेल, मी 2-2 धरतो म्हणजे तुम्हाला स्क्रीनशॉट मारता येईल. हे 2 फेटे आहेत ह्या 2 कलरचे. याच्यात तुम्हाला कोणता हवा आहे त्याचा स्क्रीनशॉट मारा आणि मला पाठवा. ह्याच्यामध्ये 2 कलर आहेत, याच्यात तुम्ही स्क्रीनशॉट मारा आणि मला पाठवा. हे तुम्हाला सिंगल पीस सुद्धा भेटणार आहे आणि डझन डझन पण तुम्हाला भेटणार आहेत. याच्यात ब्ल्यू कलर आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे पैठणीचे 4 आहेत, 4 कलर आहे. गुलाबी आहे, चिंतामणी आहे, पिवळा आहे आणि रेड आहे. हे पहा, हे 4 कलरचे फेटे मी तुम्हाला 2-2 करून दाखवतो. तुम्हाला जो हवाय त्याचा स्क्रीनशॉट मारा आणि माझ्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. मित्रांनो, त्याच्यानंतर आपल्याकडे खणाचे पण आहेत. मी खणाचे तुम्हाला इथं दाखवतो. हे खणाचे फेटे तुम्ही इथं पाहू शकताय. मी आता स्क्रीनशॉट मारा तुम्ही इथून. हे पहा, हे तुम्ही खणाचे फेटे आहेत. खणाचे फेटे सुद्धा तुम्ही ऑर्डर करता, तुम्हाला हा पण सिंगल फेटा भेटून जाईल. त्याच्यानंतर नऊवारचे जे फेटे आहेत, नऊवारचे खूप सारे फेटे आपण या ठिकाणी बनवले. मित्रांनो, नऊवार तुम्हाला आवडणार असे आपण हे फेटे बनवलेले आहेत. मित्रांनो, खूप सुंदर दिसणार आहेत. आणि आपण यावर्षी स्पेशल बनवलेत ते मल्टी कलरचे. मल्टी कलरचे आपण 8 कलर बनवलेत. 8 कलर एकदम सुंदर दिसणार आहेत. हे 4 कलर खूप सुंदर दिसत आहे. तुम्ही आपल्या गणपती बाप्पाला जर बांधलेत तर दिसायला एकदम छान आणि सुंदर दिसतात. मित्रांनो, जो हवा आहे तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट मारा. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला नऊवारचे 4 कलरचे आपण फेटे बनवले. मित्रांनो, खूप सुंदर दिसणार आहे. हे पहा, तुम्हाला जो आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारायचा आहे. खूप सुंदर आणि छान दिसणार आहेत. हे 4 कलर आहेत. मित्रांनो, मी या ठिकाणी तुम्हाला सर्व फेटे दाखवलेले आहेत. तुम्हाला जो पाहिजे तो फेटा माझ्याकडे भेटणार आहे. आता जे फेटे मी तुम्हाला दाखवले ते फेटे आपल्या 1.5 ते 2 फुटाच्या मूर्तीला बसणार आहेत. मित्रांनो, आता मी तुम्हाला जे फेटे दाखवणार आहेत ते 1 फुटाच्या मूर्तीला बसणारे फेटे दाखवणार आहेत. त्यामध्ये सुद्धा सेम कलर आहेत. मी आता तुम्हाला 2-2 दाखवतो, एक सिंगल पीस आणि डबल पीस असं दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, हा 1 फुटाला बसल, हा आपला 1.5 आणि 2 फुटाच्या मूर्तीला बसणार आहे, छोटा आणि मोठा. आणि हे सगळे तुम्हाला होलसेल भावात भेटणार आहे. सेम सेम मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय. हे पहा, मित्रांनो, पैठणीमध्ये सुद्धा आपल्याला सेम तुम्हाला भेटू शकणार आहेत. हे पहा, खूप सुंदर दिसताय सेम. हे पैठणीमध्ये सुद्धा आपल्याला छोटे मोठे फेटे भेटू शकणार आहेत. मित्रांनो, लवकरात लवकर बुकिंग करायची आहे आणि आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला साई ऍडजस्टेबल फेटा हा मागवून घ्यायचा आहे. खाली माझा नंबर दिलाय, तुम्ही त्याच्यावर स्क्रीनशॉट पाठवा, तुमची ऑर्डर बुक करा. माझा कॉल जर नाही लागला, कारण की खूप सारे कस्टमर आहेत, सगळ्यांची बुकिंग चालू आहे, तुम्ही मला फक्त व्हॉट्सअप केला, हाय सर मला फेटा पाहिजे, तरी मी तुम्हाला त्या क्षणाला रिप्लाय देऊन जाईल आणि तुमची ऑर्डर बुक करून घ्या. मित्रांनो, खाली नंबर दिलाय, त्या नंबरवर व्हॉट्सअप करा आणि आपली ऑर्डर बुक करा आणि लवकरात लवकर आपल्याकडे मागून घ्या. हे सर्व होलसेल भावात मी तुम्हाला देणार आहेत. एक एक पीस पण भेटणार आहे आणि डझन डझन पण भेटणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिला, तुमचं मनापासून धन्यवाद आणि आभार. असंच तुम्ही साई फेटा अँड इव्हेंट या चॅनलवर प्रेम करताय, असंच करत राहा. आपल्या मित्रांना शेअर करायचं आहे, कारण की आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला आपले फेटे खूप सुंदर आणि छान दिसणार आहे. त्यांना सुद्धा सांगा की आपल्या मनातला फेटा आपल्याला भेटणार आहे फक्त आणि फक्त साई फेटा इव्हेंट यांच्याकडे. मित्रांनो, सर्व फेटे आपण साई फेटा अँड इव्हेंट या माध्यमातून बनवतो. आपण सुरुवात केली होती फक्त ना नफा ना तोटा. आपण सुरुवातीला बनवले होते 16 पीस, त्याच्यानंतर जे बनवले ते तुमच्या प्रतिसादामुळे आज आपण डझन डझनभर फेटे तयार करतोय आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, आपलं कुरिअर फक्त 2 दिवसात तुमच्याकडे पोहोचणार आहे. आपण ऑल इंडिया सर्व्हिस देतो. आपल्याकडे लास्ट इयर कॅनडासाठी सुद्धा आपला फेटा गेलाय. आपल्याकडं पाहिजे तेवढे फेटे तुम्हाला भेटणार आहेत. लवकर लवकर बुकिंग करायची आहे. मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून आभार आणि धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या लाडक्या चॅनलला साई फेटा अँड इव्हेंटला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.